Welcome to new vlog guys. आता आम्ही आलोय खासदार केसरी शर्तीला. माझ्यासोबत बंडाबाई आहे. अजून आपला डोंगरी बिंगरी ते येतात मागून, आम्ही दोघं पुढं आलोय. ट्रॅफिक पण मजबूत होते म्हणून पुढं आलोय का बाईकवर. माहिती आहे पब्लिकला. आज आपला आणि काळीजला पायरा आहे बलमा. आज बघू शर्यत कशी होते, गट पास होतो का नाही होत, सगळं दाखवतो.
अहो साऊंड सिस्टीम वाले लाईव्ह.
सर्जा बघा मित्रांनो, अड्ड्यात सर्जा पण आलेला आहे.
हॅलो, कोण पाहिजे आहे?
मित्रांनो, द्वारलीचा हरण्या पण आलेला आहे अड्ड्यात खासदार केसरीला. हरण्या
महान भारत केसरी थार दाखव.
मान भारत केसरी.
टिंबराज गोवंडी बैल क्रमांक चारशे एकतीस हा या मैदानातला.
मित्रांनो, सोन्या गट पास झालेले आहे. जल्लोष बघा पब्लिकचा, बघा किती करतात. आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
तो पोरगा भेटलेला ना आपल्याला प्रचित, प्रचित बघ लुकडा लुकडा मगाशी भेटलेला.
बलमा उतरवलेला आहे आता. बघा काळीच घरचा सास पडणार आहे आज. काळीज आणि बलमा. काटे मानवीचा सावकार लंपी. काय आमचे काटे मानवी वाले कुठेच कमी नाही पडत, <laughs> सगळीकडे असतात. आता मित्रांनो, आता बैल काढायला घेतलेली आहेत. गट जवळ आलेला आपला. आता एकोणीस पडतोय, एकवीसला आपली गाडी आहे नऊ नंबर तासला. तर बैल बैलाचे तोंड धुतात ते बघा, बैलाचं तोंड धुते आणि बैल काढतात ते बघा. काळीच मारतो बघा त्या डोंगरीला. बलमाचं तोंड काढतात ते बघा. <laughs> मयूर भाऊ बघा, काळीचं पण तोंड काय केलेलं आहे. आधा ड्रायव्हर मानेरा तोंड करतोय.
हा बलमा भारत बघा, सप्त हिंद केसरी भारत. आमची गँग. हा आमच्या गँगमध्ये एक माझ्यापेक्षा मोठे युट्यूबर, खूप म्हणजे खूप मोठे युट्यूबर मयूर भाऊ. हे बघा मयूर भाऊ स्पॉटेड.
आम्ही गाडी उतरवली, तुम्ही आणली नाही इथपर्यंत यार.
मित्रांनो बैल काढलेले आहे बघा, काळीज बघा बलमा. बघा मित्रांनो छकडा पकडायला पण माणसं आणलेली आहेत. आज तुमच्या भावाने छकडा ना पकडलेला आहे. हे बघा दोन माणसं मागवली छकडा पकडायला स्पेशली. किती मस्ती करतोय, ऐकत नाही आज, मस्ती करतोय काळीज. बघा बलमा. मित्रांनो मला लाडका बैल आलेला आहे बकासूर. हे बघा बकासूर बघा.
तर चोवीस गटात आपला सर्वांचा लाडका.
बघा मित्रांनो बकासूर बघा. हा बकासूर प्रेमी बघा.
चला झाला का तुमचा? हे झाला काय? हॅलो हिरो थांब ना.
बघा बकासूरचे फॅन बघा.
तेच तर मेन दिसलं पाहिजे आपण नाही.
बघा बकासूर. अड्ड्यात बकासूर आला म्हणजे गर्दी जमलीच पाहिजे. बघा गर्दी बघा, पब्लिक बघा पब्लिक. बघा मित्रांनो बकासूर. गाड्या पण आलेल्या आहेत. ए गाडी आली, गाडी आली, ए गाडी आली, ए गाडी आली, गाडी पकड, गाडी पकड, ए गाडी पकड. हा बकासूर, हा बकासूर आलेला अड्ड्यात. बकासूर हा मित्रांनो बक्याडॉन आणि निकास आपला लाडका बैल आहे बकासूर. हा मोळी शेट पण आलेले आहेत. हे बघा, आमचा बलमा पण निघाला आहे तासाला, काळीज पण निघालेला आहे. आपला काळीज आणि बलमा पण निघालेला आहे खालती. आणि बकासुराची पण गाडी खालतीच गेलेली आहे आता जस्ट. बघा, बकासुराची पण गाडी खालती गेलेली आहे. काळीज आणि बलमा. मित्रांनो, फॅन फॉलोइंग अशी पाहिजे. हे बघा, आता गट नंबर सतरा चालू आहे. सतराची अर्धी पोरं तिथे गेली असतील बैल आपल्या बकासुराला बघायला. मागं बघा गर्दी दिसते इथं, नॉर्मल सतरा गर्दी इथं बकासुराला बघायला गेले, गाडा झुपाचा सोडून. बघा, अशी फॅन फॉलोइंग पाहिजे. मी पण तिथे गेलेलो, <laughs> माझे माझे पोराने मला शिव्या घालून बोलून घेतलं म्हणून रिटर्न आलो. आपण पण बकासूर फॅन आहे. बघा गेलेलो, आता वापस जाऊ शकत नाही, तर यांना डुंबा येतो, लपून छुपून गायब होतो वापस. मित्राचा गाडा तुटलेला आहे. पकडू का पकडा पकडायला मदत करू का तुला? हा बाय मित्रांनो, कधून पण कधी पण घरून निघताना गाडा चेक करून घेत जा एकदा, नीट आहे का नाही, बांधलेलं बिंधलेलं आहे का नाही. आणि आपल्या सोनू बरोबर चेक करतो.
आमचं सोनू बरोबर चेक करत सगळा रश्या
सोनूबाई असलं तर आम्हाला काय टेन्शनच नाही, कसं टेन्शन नाही. फक्त बैल टेम्पोत भरायची आहे, चकरा भरायचं आहे आणि निघायचं आहे.
आता पण तो दोन जार घेऊन आला.
पाण्याची सोय करून आला आमची. सोनू शेट असलं तर आम्हाला कसं टेन्शन नाही, आहे की नाही?
हा, मी कॅमेऱ्यात बघतो.
तू कुठं बघतोय? इथं बघतोय, इथं बघतोय.
इकडे तिकडे ते रील्स वाले ना बघतो, ते रील्स वाले बघते, रील्स वाले.
इथे काय पोरी आहेत तिकडे तिकडे बघायला?
काय पोरीचा पोरीचा नाद केल्यापेक्षा बैलाचा गाडीचा नाद पाहिजे, आहे की नाही?
इथे पोरी आहेत म्हणून मी पोरीचा नाद नाही करत, बैलांचा नाद करतो.
विषय का नाही? हा, पोरीच्या नादापेक्षा हा नाद एक वेळेस भारी आहे. काय मोनू भाई? मोनू, अरे सॉरी, मोनू इथे, मोनू इथे. यो मॅक बाय धीरज शेट. पहिले झोपलेली आहेत, काळीज आणि बलमा झोपलेला आहे. बघा आपला काळीज आणि बलमाची गाडी पडलेली आहे, सुट्टी चुकी झाली म्हणून. नेक्स्ट टाइमला प्रयत्न करू सुट्टी नीट होईल. आता बकासुराची पण गाडी झालेली आहे, बकासूर गटपास झालेला आहे मित्रांनो. एक दुःख आलं आणि एक आनंद झालाय. पक्षा हिंदकेसरी पक्षा नाशिककरांचा चाललाय खालती गटाला. ए डोंगरे, कोणचा पहिला पक्षाला?
पक्षाला शिवाय four x four x Shiva four x four x Shiva.
Shiva four x four x. हा बघा शिवा, पक्षाचा पेहरा four x four x Shiva. बघा
काही नाही जाऊ.
पक्षाचा पेहरा हा, हा पब्लिक पक्ष्यांची. मित्रांनो पक्षा चाललाय खालती.
यांचं या ठिकाणी मैदानात आगमन झालं. आयोजक संयोजकांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
हा पक्ष्या आणि शिवाला झोपलेलं आहे. हे बघा पक्षी आणि शिवाला झोपलेलं आहे. बघा काटेमानाचा सावकार पण खाली आलेला आहे. किती वेळा गटाला हा? पस्तीस तास तीन तासाला आहे. सावकारचा परा आहे लंपी. बघू आता कशी गाडी पडते, दाखवतो तुम्हाला सावकारची. सावकारला झोपायला घेतलेलं आहे आता. सावकारला झोपायला घेतलेलं आहे. थांब झोपू दे, थांब. लंपीला पण झोपते थोडा वेळ.
आपला सवय नाही काय नाही.
पक्षाची आणि शिवाची गाडी लागलेली गटाला. हे बघा
तू हात बाजूला कर बर का अण्णा, अण्णा हात बाजूला कर. पक्ष उभा राहिलाय म्हणा, घ्या पटकन.
सावकार आणि लंपीची गाडी पण झोपलेली आहे. पस्तीस नंबर गटाला सावकारची गाडी आहे. ये बघू आता तुम्हाला सावकारची पण गाडी दाखवतो. एक छोटा वासरू किती आणायला लागतो बघा, बघा किती आणि पकडलं एका वासराला. बघा मित्रांनो, एका वासराला किती पब्लिकने पकडलंय बघा. बघा आवाज.
भाऊ मला पण दाखव ना कधी.
जर तुम्हाला सुट्टी मेकरची गरज लागत असेल तर आपला अरुण शेठ आहेत सुट्टीसाठी. आपल्याला तुम्हाला जर सुट्टीची गरज एकदम इमर्जन्सीमध्ये कोण भेटत नसेल काय नसेल तर तुम्हाला एक नंबर देतो ना, तर इन्स्टा अकाउंट आहे अरुण डोंगरे काय ऐंशी ऐंशी, बरोबर ना?
हो सेठ.
अरुण डोंगरे ऐंशी ऐंशी अकाउंट आहे आपल्या. इंस्टाग्रामला पण याचे लय व्हिडिओ आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अकाउंट भेटून जाईल याचं. आपल्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते व्हायची. सुट्टी मेकरची गरज लागेल तर बघा सुट्टी मेकर कधी देशील का नाही पब्लिकला सपोर्ट?
देईल ना भाऊ मी सुट्टी, नाही बोलणार नाही सगळं नाही, पैसे बिसे नाही घेत, सगळे बैल आपले बैल.
हा पैसे बिशे नाही घेशील ना फ्रीमध्ये? हा सगळी बैल आपली बैल आहे. मित्रांनो सुट्टी गरज लागली तर कॉल करा नक्की अरुण शेठला. आता जेवण करतोय, जेवण करतो, चिकन भाकरी कांदा. भेटू तुम्हाला मग जेवण करून. चला,
फोन लावर द्या.
काही कारणास्तव आपल्याला घरी यावं लागलं.
आणि घरी यावं लागलं थोडंसं. आपलं फायनल आणि सेमीफायनल पण बघायला नाही भेटली, लाईव्ह बघायला लागेल. चला भेटू नेक्स्ट व्लॉगला. आता काय व्लॉग पूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.